KOLHAPUR चित्रनगरीमधील चव्वेचाळीस कोटींच्या चित्रीकरण स्थळांचे लोकार्पण राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते आज करण्यात आले. KOLHAPUR चित्रनगरीत पोस्ट प्रोडक्शनसाठी उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानासह एफ टी आयमार्फत चित्रपट शिक्षण आणि मराठी सिनेमासाठी योगदान दिलेल्या कलाकारांची माहिती देणाऱ्या संग्रहालयाची स्थापना होणार असल्याची घोषणा मंत्री आशिष शेलार यांनी केली. महाराष्ट्राची खरी कलानगरी KOLHAPUR असून एकोणीसशे पंच्याऐंशी साली सुरू झालेल्या या चित्रनगरीला खऱ्या अर्थाने पुन्हा गती देण्याचे कार्य राज्य सरकार करत आहे. येथे प्रस्तावित असलेल्या सोळा कामांसाठी आवश्यक निधी दिला असल्याचे मंत्री शेलार यांनी यावेळी सांगितले. या चित्रनगरीत नव्याने बांधण्यात आलेले मंदिर, वाडा, चाळ, स्टुडिओ, रेल्वे स्टेशन, वसतिगृह आणि पोस्ट प्रोडक्शन स्टुडिओसाठी दुमजली इमारतीचे भूमिपूजन अशा चव्वेचाळीस कोटींच्या कामांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, चित्रनगरीचे व्यवस्थापकीय संचालक विभीषण चौरे यांच्यासह चित्रपट आणि नाट्यक्षेत्रातील कलाकार आणि तंत्रज्ञ उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.